Ranjitsinh Mohite Patil हे सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहेत, कारण त्यांची काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. सध्या ते भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य आहेत, परंतु दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची त्यांनी भेट घेतल्याची चर्चा आता जोर धरतीये. त्याचबरोबर माढा विधानसभेतून ते इच्छुक असल्याच्याही बातम्या समोर येत होत्या. त्यामुळे त्यांच्या काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चांना अधिक बळ मिळालंय. ranjitsinh mohite patil हे माजी उपमुख्यमंत्री व शरद पवारांचे निकटवर्तीय vijaysinh mohite patil यांचे पुत्र आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांच्या राजकीय भूमिकेवर कायम चर्चा झाली आहे. शरद पवारांसोबत असलेल्या त्यांच्याच गटानं त्यांच्या विरोधात अनेक वेळा टीका केली होती, विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या वेळी. रणजितसिंह यांचा प्रचारापासून दूर राहण्याचा निर्णय चर्चेचा विषय ठरला होता. त्यामुळे त्यांच्यात पवार कुटुंबात तणाव निर्माण झाला होता. अकलूजमधील शक्ती प्रदर्शन नेमकं काय सांगतं? माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकलूजमध्ये झालेल्या कार्यक्रमात ranjitsinh mohite patil यांनी जंगी शक्ती प्रदर्शन केलं. या कार्यक्रमात राज्यातील महाविकास आघाडीचे अनेक खासदार उपस्थित होते. विशेषतः शरद पवार आणि अजित पवार गटाचे नेतेही उपस्थित होते. या शक्ती प्रदर्शनाने राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चांना उधाण आलंय. रणजितसिंह यांची महाविकास आघाडीच्या मंचावर उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे. ranjitsinh mohite patil काँग्रेसच्या दिशेने. रणजितसिंह यांचं काँग्रेसमध्ये जाणं शक्य आहे का? तर हो, त्यांची काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची चर्चा या शक्ती प्रदर्शनानं अधिक ताजीतवानी झाली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते महाविकास आघाडीनं माढा विधानसभा काँग्रेसला दिल्यास रणजितसिंह यांची निवड होऊ शकते. महाविकास आघाडीत काँग्रेसला माढा ही जागा सोडली तर बबन शिंदे यांची अडचण होऊ शकते. बबन शिंदे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, परंतु सध्या ते शरद पवार यांच्या जवळ जात आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांमध्ये मोठ्या घडामोडी घडू शकतात. माढा विधानसभा हा नेहमीच राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा मतदारसंघ राहिलाय. या मतदारसंघात ranjitsinh mohite patil यांच्या हालचालींवर सध्या सर्वांचं लक्ष आहे. सोलापूर जिल्ह्यातील त्यांच्या प्रभावामुळे या मतदारसंघातील राजकीय समीकरणं महत्त्वाची ठरतील. महाविकास आघाडीत कोणते पक्ष कुठल्या जागा मिळवणार हे अजूनही निश्चित झालेलं नाही, परंतु ranjitsinh mohite patil यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे माढ्यात मोठी उलथापालथ होऊ शकते. सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघावर ranjitsinh mohite patil आणि त्यांच्या परिवाराचा राजकीय प्रभाव महत्त्वाचा मानला जातो. mohite patil कुटुंब या भागात दीर्घकाळापासून सत्तेत असून स्थानिक समाजात त्यांची लोकप्रियताही मोठी आहे. माढा हा शेतकरी व ग्रामीण मतदारसंघ असून या भागातील अनेक प्रकल्प, सिंचन व्यवस्था आणि शेतीविषयक धोरणांवर mohite patil कुटुंबाचा प्रभाव राहिला आहे. ranjitsinh mohite patil यांनी त्यांच्या वडिलांच्या राजकीय वारशाला पुढे नेत या मतदारसंघात आपली पकड मजबूत केली आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतरही त्यांच्या या भागातील जनाधारात फारसा फरक पडला नाही. त्यांची स्थानिक पातळीवरील राजकीय ताकद मात्र कायम राहिली.
माढा मतदारसंघातील निवडणुकांमध्ये ते महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. त्यांची राजकीय इच्छाशक्ती, स्थानिक समाजाची असलेली जवळीक आणि प्रभावी व्यक्तिमत्वामुळे ते या भागातील राजकारणात निर्णायक ठरू शकतात. आगामी विधानसभा निवडणुकीतही माढा मतदारसंघावर त्यांच्या प्रभावाचे परिणाम दिसून येतील, विशेषतः जर ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतात तर. यामुळे महाविकास आघाडीच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होऊ शकतो. ranjitsinh mohite patil यांच्या काँग्रेसमध्ये जाण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. त्यांच्या सोलापूर जिल्ह्यातील प्रभावामुळे माढा मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलण्याची मोठी शक्यता आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीत जागा वाटपावरही त्यांचा संभाव्य काँग्रेस प्रवेश प्रभाव टाकू शकतात.